नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे लेखक विष्णु गणेश भिडे यांच्या गगनाला गवसणी ह्या 1938 साली प्रसिद्ध झालेल्या कथासंग्रहातली कथा वज्राघात. सादर आहे कथा वज्राघात. काय करीत असता तुम्ही? कशाला हव्यात लोकांना नसत्या चौकशा? एरवी मी मनाशी म्हणायचा. पण ती वेळ तशी नव्हती. 20-21 वर्षांची मुलगी आपण होऊन मला प्रश्न विचारण्यास उद्युक्त झाली होती. कॉलेजात असल्यापासून असले प्रसंग मी कितीतरी कल्पिले असतील. कुणीतरी मुलीनं आपली स्निग्धपणाने पूछतापास घ्यावी, आपल्यावर तिनं अनुरक्त व्हावं असं मला नेहमी वाटे. पोरींच्या डोळ्यात भरावं एवढ्यासाठी उत्तमोत्तम पोशाख करी मी. तथापि मुली ढुंकूनही मजकडे पाहिनात. अखेर मीच एक दोघींशी ओळख पाडण्याचा यत्न केला तरी त्या दिवट्यांनी मला झिडकारलं. तेव्हापासून माझी अशी तक्रार होती की लव्ह अफेअर्स जोमात चालायला मुलींच्याकडूनच उत्तेजन मिळत नाही. आणि मी BSc होऊन कॉलेज सोडलं, जीवित युद्धात उडी टाकली व आज तागायत ही मुलगी भेटेपर्यंत माझी प्रेमोत्तर विवाहाबद्दल तीच सबब कायम होती. आता मात्र मनाला विशेष आनंद वाटला. झालं काय, मी नगरच्या मोटारीत बसलो होतो. माझ्या समोर एक तरुणी येऊन ठाकली. प्रवासास प्रारंभ झाला. मध्यंतरी कोणत्याशा गावी त्या युवतीला संत्रे विकत घ्यावयाची होती. मोटार सुरू होण्याच्या अगदी बेतात. मीच मग जल्दीने तिला संत्रे आणून दिली. प्रथम परिचय इतकाच. नंतर तिनं संत्र्याच्या फोडी माझ्या पुढं करत विचारलं, तुमचं नाव काय? मी उत्तर दिलं. मुलं बाळं किती आहेत? अहो, लग्नच झालं नाही तर हा तपास कशाला? वास्तविक त्या तरुणीनं इथंच थांबणं युक्त होतं, पण माझ्या कामधंद्याबद्दल तिचा नंतरचा सवाल आला. मला राग येण्याऐवजी बरंच वाटलं. फोटोग्राफर आहे मी. नगरला स्टुडिओ आहे. पुण्यास काही कामानिमित्ताने येणं झालं. बरं, आईबाप कुणी? हो, दोघंही हयात आहेत. पुष्कळ बोललो आम्ही. खरं सांगू का, तिच्या स्वरूपाकडेच माझं सारं ध्यान वेधलं होतं. तोंडानं मी उत्तरं बडबडत होतो तिच्या प्रश्नांना, परंतु माझी मनःपूर्वक कामगिरी नेत्राद्वारेच चालली होती. इतकी बोलकी, चंचल, अगदी मला हवी तशी मुलगी माझ्या बघण्यात आली. ती फार प्रेमळ दिसली मला. ज्या प्रीतिविवाहाकरता मी आतुर होतो तिथपर्यंत माझी मजल पोहोचेल?
मी त्या तरुणीची मला मिळेल तेवढी माहिती अंतःकरणावर कोरून ठेवत होतो. तिला नगरच्या पुढे जामखेडला जायचं होतं. तिचं नाव नंदिनी. आजोळ होतं जामखेडाच तिचं. ती पुण्याला राहत असे. तिथेच इंग्रजी शाळेत जात होती. खरंच आपल्या चित्ताचं विश्रामस्थान नंदिनी होऊ शकेल? कसं कळणार आपणास? तिलाच तसं विचारलं पाहिजे. मोटार भरधाव पळत होती. आम्हा उभयंतांच्या आसपास पॅसेंजरची गर्दी होती. पण ते सगळे गावंढळ दिसले मला. ह्या अशिक्षितांना मी व नंदिनी परस्परांशी संभाषण करीत आहोत याचा अचंबा वाटला असेल. त्यांनी नाहीतर अशी कल्पना उराशी बांधली असावी की आम्ही नात्याचीच असणार, अगर आमची दाट ओळख निघाली असावी अचानक रीतीनं. त्यांचा तो तर्क तसाच राहून देणं उचित होतं. बोलताना मधून मधून इंग्रजी शब्द आम्ही वापरत होतो. खरंच नंदिनीला इंग्रजी भाषेत माझी मनोवेदना निवेदू का? पण नको. नंदिनी काय म्हणेल? अवघ्या 2-3 तासांचा परिचय आणि एवढ्यात प्रेम. मी बाहेर मारे जोर जोराने नंदिनीशी जाबजबाब करीत होतो, पण आत शंका कुशंकांचं नुसतं काहूर माजलं होतं. तथापि देवानं माझी हाक ऐकली असंच मी म्हणतो. कारण अर्ध्या वाटेतच रानात मोटारचं इंजिन बिघडलं. काळोखही येऊ लागला होता तेव्हा. दुसरी मोटार आली गेली तरी उपयोग नव्हता. गाड्या भरगच्च असायच्या. ह्या स्थितीत त्यामध्ये आमचे उतारू कोण घेणार? ड्रायव्हर व क्लीनर नादुरुस्त यंत्राशी हुज्जत घालू लागले. नजीकच एक चहाचं दुकान होतं. तिथं सर्वांनी रात्रीचा मुक्काम ठोकावा असं ठरलं. चांदणं शुभ्र होतं. मी व नंदिनी तिच्याच आग्रहावरून एकांत स्थळी फिरायला गेलो. सुसंधी चालून आली होती. तिचा फायदा घेण्याचा मी निश्चय केला. स्वतःचं मन नंदिनीसमोर मोकळं करण्याची इच्छा मनस्वी बळावली. शब्द ओठांजवळ येत होते, पण ते बाहेर सरकेनात. आम्ही प्रशांत जागी गप्पा मारत होतो. सरते शेवटी मनाचा धडा करून अंतरीचे बोल उच्चारणार तोच. हा पाहिलात का फोटो? नंदिनी पोलक्याच्या खिशाकडे हात नेताना म्हणाली. मी बघण्यासाठी छायाचित्र उत्सुकतेनं घेतलं. हीच माझी मामी बहिणो, जामखेडला असते. हल्ली मी पुण्याला मास्तरीण आहे कन्याशाळेत. नंदिनी इंग्रजी शाळेत विद्यार्थिनी म्हणून जात नाही एकूण. माझ्या प्रियकरणीविषयीचा अंतःकरणातील एक गैरसमज मी दूर केला.
घरात कर्त माणूस नाही कोणीच. प्रपंचाचा भार मजवर आहे. माझं लव्ह मॅरेज व्हायचं आहे एका प्रोफेसराच्या बरोबर. झालंच असतं एव्हाना, पण मातोश्रींचं म्हणणं की अगोदर तिच्या बंधुकन्येला उजवून टाकावं मी. आमच्या आजोळची फार दैनवाणी परिस्थिती आहे सध्या. पत्कराल तुम्ही माझ्या मामाच्या लेकीस? फोटो तर दिलाच आहे. नंतर ती प्रत्यक्षच तुम्हाला दाखवीन. माझ्या डोक्यावर वज्राघात झाला. तो फोटो मीच काढला होता. जामखेडाहून फोटोसाठी आलेलं ते रत्न मला ठाऊक होतं. कपाळावर हात आपटत मी ताडकन उठलो.